महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. हा पाऊस विजांसह बरसतोय, वाऱ्यासह बरसतोय. काही भागांमध्ये तर पूरस्थिती निर्माण झालेली आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर आत्ता पुढचे चार ते पाच दिवस कशा प्रकारचं हवामान असणार आहे, कुठे ऑरेंज अलर्ट आहे, कुठे रेड अलर्ट आहे, काय हवामान विभागाने इशारे दिलेले आहेत, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज पाहूयात. आता मी तुम्हाला काल सांगितलं होतं की एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि सध्या हे उत्तरेच्या बाजूला जाताना आपल्याला दिसतंय. अजून सुद्धा महाराष्ट्रावर या कमी दाबाच्या क्षेत्राचं सावट आहे, कारण जर तुम्ही बघितलं तर दक्षिण कोकण किनारपट्टीवर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे आणि याच वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये खास करून कोकणाचा हे काही किनारपट्टीलगतचे जिल्हे आहेत त्या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडतोय. अतिवृष्टीचा इशारा सुद्धा या किनारपट्टीलगतच्या भागांना देण्यात आलेला आहे. आता हळूहळू उत्तरेच्या बाजूला गुजरातकडे हे कमी दाबाचं क्षेत्र जाणार आहे आणि त्यानंतर त्याची तीव्रता कमी होणार आहे. पण आणखीन किती दिवस ही तीव्रता अशी असू शकते हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी जिल्हा निहाय कशा प्रकारे अलर्ट आहेत ते आपण मॅप वाईज पाहणार आहोत. I am डीने जे मॅप जारी केलेले आहेत त्यानुसार मॅप आपण पाहूयात. आता पंधरा तारखेचा हा अंदाज होता. इकडे तुम्ही जर बघितलं तर रत्नागिरीला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. अतिवृष्टीचा इशारा, रेड अलर्ट म्हणजे धोक्याचा इशारा. जोरदार पावसासह या भागांमध्ये अनेक भागांमध्ये मुसळधार पावसासह अतिवृष्टीचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. आता सिंधुदुर्ग, रायगड, पुणे आणि पालघरला ऑरेंज अलर्ट आहे. या भागांमध्ये धोक्याचा इशारा नाहीये, पण अतिमुसळधार असा पाऊस पडू शकतो. बाकी सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट आहे. विदर्भातील काही जिल्हे, उत्तर महाराष्ट्र आणि जर आपण बघितलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. या भागांमध्ये पावसाची अतिमुसळधार हजेरी नसणार आहे, पण पावसाची शक्यता या भागांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. पंधरा तारखेप्रमाणे तुमच्या भागांमध्ये पाऊस होता का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. सोळा तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर रायगडला इथे रेड अलर्ट आहे. रायगडमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुण्याला जर आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे आणि हे जे काही मराठवाड्याचे जिल्हे आहेत त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना सुद्धा ग्रीन अलर्ट आहे. ढगाळ वातावरण या भागांमध्ये असू शकतं, पाऊस या भागांमध्ये नसेल असा अंदाज आपल्याला इथे दिसतोय. सतरा आणि अठरा तारखेला काय परिस्थिती असणार आहे हे सुद्धा आपण पाहूयात. सतरा तारखेनंतर पावसाची तीव्रता हळूहळू कमी होणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र होतं कोकण किनारपट्टीलगत, ते जे आहे ते वरच्या दिशेला गेल्यामुळे ओसरलेला पाऊस आपल्याला सतरा तारखेनंतर दिसू शकतो. ऑरेंज अलर्ट आहे रायगड आणि सॉरी रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट आहे. या भागांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. बाकी जर आपण बघितलं तर पुणे आणि रायगडला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. पावसाची शक्यता या भागांमध्ये आहे. बाकी जर आपण बघितलं तर गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती या विदर्भातील जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बाकी उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण असू शकतं सतरा तारखेला, पण पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसत नाहीये. अठरा तारखेला रत्नागिरीमध्ये फक्त आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय आणि विदर्भातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकी मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर या भागांमध्ये ढगाळ वातावरण असू शकतं आणि पुणे, रायगड त्याचबरोबर सिंधुदुर्गला जर तुम्ही बघितलं तर तिथे येलो अलर्ट पाहायला मिळतोय. या भागांमध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळते. आता जी एफ एस मॉडेलनुसार जर आपण बघितलं तर कशा प्रकारे हवामान पुढच्या काही दिवसांमध्ये असणार आहे. तुम्ही जी इमेज स्क्रीनवर बघताय तुम्हाला दिसेल की जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते हळूहळू उत्तरेच्या दिशेला जात आहे आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीलगत जे काही कमी दाबाचं क्षेत्र होतं, जी काही मुसळधार पावसाची सिच्युएशन होती ती दोन दिवसांनंतर ओसरलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण जर याच्या पुढे म्हणजे सतरा तारखेचा अंदाज बघितला जे एफ एस मॉडेलनुसार तर आपल्याला दिसतंय की गुजरातच्या बाजूला हे कमी दाबाचं क्षेत्र जाताना आपल्याला दिसतंय, पण किनारपट्टी लगतचे जे काही जिल्हे आहेत, जे काही ठिकाणं आहेत त्या भागांमध्ये पावसाचं सावट कायमच असणार आहे. अठरा तारखेला जर आपण बघितलं तर अठरा तारखेला आपल्याला थोडा पाऊस ओसरलेला पाहायला मिळतोय. गुजरातमध्ये अतिमुसळधार असा पाऊस पडणार आहे. उत्तरेच्या बाजूला हे कमी दाबाचं क्षेत्र या चक्राकार वाऱ्यांची स्थिती वरती जाणार आहे आणि त्यानंतर या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता कमी होऊ शकते. पण सध्या पुढचे दोन दिवस महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये असणार आहे. खास करून कोकणातील जिल्ह्यांमध्ये पावसाचं सावट कायम असणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा पावसाची उघडाप उघडझाप आपल्याला पाहायला मिळतच आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाड्यातील सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. अठरा तारखेनंतर हा पाऊस गायब होणार आहे का, तर नाही. अठरा तारखेनंतर पुन्हा एकदा कशा प्रकारे अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरामध्ये सिच्युएशन तयार झाली तर त्यानुसार पुन्हा एकदा मुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जुलै महिन्यामध्ये अनेक भागांमध्ये कंटिन्युअस पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जुलैमध्ये तरी आपल्याला हा जो पाऊस आहे हा काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला या पावसाची उघडझाप जी आहे ती पाहायला मिळणार आहे. सध्या जर आपण बघितलं तर तीन ते चार दिवस अशा प्रकारची परिस्थिती असणार आहे. पुढचे जे काही अंदाज असतील ते आम्ही तुम्हाला देतच राहू, सातत्याने ते अंदाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच असू. पण आत्ता तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. असेच हवामानाचे व्हिडिओ आणि इतर अपडेट्ससाठी मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास एवढाच. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.